नमस्कार मंडळी, कसे आहात? अपेक्षा करते की तुम्ही छानच असायला पाहिजे. तर आज चाललो आहे आम्ही शेतामध्ये. तर तुम्ही पण आमच्यासोबत अशा सुंदर निसर्गाचा आनंद घ्या. तर चला या आमच्यासोबत.
बापरे, इथे किती चिखल झालेला आहे, कारण की ते स्प्रिंकलरचं पाणी पूर्ण इकडे येत आहे. पूर्ण रस्ताच जाम केला या स्प्रिंकलरने. फायनली हा रस्ता क्रॉस केला चिखलाचा. आणि स्प्रिंकलरने मला पूर्ण ओलं केलं. बघा किती छान नदी आहे आमच्या गावाकडे. असा खूप छान आवाज येत आहे नदीचा आणि असं इथे खूप छान शांत वातावरण आहे. कोण?
इथे शहरासारखे हॉर्न्स नाहीत. इथे कळतं आवाज करायचा तर फक्त निसर्गानेच.
पाण्याचा खूप मस्त असा आवाज येत आहे इथे. आणि खूप शांत वातावरण वाटत आहे.
याच्यात उलट नाही पोहल्या जात, त्या विहिरीत उलट पोहल्या जाते.
रस्ते असे चढत जावं लागते, भीती पण वाटते खाली पडण्याची.
वायफाय वीक असलं तरी मनाचं नेटवर्क फुल रेंजमध्ये असतं. इथं वेळ हळूहळू चालतो, पण मन मात्र पटकन शांत होतं. इथं शहरासारखी लक्झरी नाही, पण समाधान आणि हवा मात्र प्रीमियम क्वालिटीची आहे. बरोबर की नाही मित्रांनो? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथे नदीकाठी मस्त आम्ही जेवण केलं आणि जेवण कधी संपलं हे कळलंसुद्धा नाही.
मग काय म्हणतोय फक्त? काय आणलं तुला गोळा? काही?
जेवण संपलं होतं, पण मात्र गप्पा, फोटो काही संपतच नव्हते. इथे एअर कंडिशनची हवा नाही, पण झाडाखाली बसलं तरी मनाला फ्रेश वाटतं. इथे हायफाय जीवन नाही, पण खूप शांत आणि समाधान वाटते. मध्ये एक पाऊल टाकलं की शहराचा स्ट्रेस मागे राहतो. आणि इथे आमच्या दोघांची अशी खूप मस्ती सुरू होती. आज आम्ही शेतामध्ये आलो तर खूप अशी मजा केली आम्ही. शहराकडे असं काही मजा करायला मिळत नाही किंवा असं वातावरण बघायला मिळत नाही. ते फक्त गावाकडे आल्यावर किंवा शेतामध्ये आल्यावरच बघायला मिळते. तर तुम्हाला कसं वाटलं आमच्या शेतामधलं वातावरण, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत बाय, टेक केअर.